Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोकहिताकरिता जिल्हा प्रशासनाने शहरात संचारबंदी लागू केली आहे, तेव्हा अधिकाधिक लोकांनी या आदेशाचे पालन करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. कोरोना व्हायरस हा प्रादुर्भावाने अधिक पसरतो. लोकांमधील गाठीभेटीमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव अधिक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशावेळी लोकांनी गाठीभेटीवर भर न देता घरात बसून राहावं. यामुळे कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यात प्रशासनाला यश येणार आहे. अशावेळी लोकांनी आपले दैनंदिन व्यवहार चालू ठेवले तर रोगाचा प्रादुर्भाव अधिक होण्यास मदतच होणार आहे. संचारबंदीचे आदेश जारी झाल्यानंतर सोमवारी सोलापूर शहराच्या विविध भागात वर्दळ नेहमीप्रमाणे चालू असल्याने पोलीस प्रशासनाला संचारबंदीच्या आदेशाचे पालन करण्याकरिता बाहेर पडलेल्या लोकांवर सौम्य लाठीचार्ज करावा लागला. या पुढील काळामध्ये लोकांनी गर्दी न करता घरातील एकट्याने आपले दैनंदिन व्यवहार पार पाडावेत. शहरात संचारबंदीचे आदेश जारी करण्यात आले आहे. या काळात संचारबंदीच्या आदेशाचे जनतेने काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी केलंय.
कोरोनाचं वाढतं गांभीर्य लक्षात घेता आपल्या सोलापूर शहरामध्ये प्रशासन त्याचबरोबर पोलीस विभाग हे प्रतिबंधात्मक कारवाई करताना दिसत आहे. तरीसुद्धा आणखीही रस्त्यावर संचारबंदी आणि जमावबंदी असताना नागरिकांची विनाकारण गर्दी दिसून येत आहे. या संदर्भात विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करून घरामध्ये बसावं, अन्यथा नाईलाजास्तव पोलीस कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण घरामध्ये बसून प्रशासन आणि पोलीस विभाग यांना सहकार्य करावे. धन्यवाद.
संचारबंदी काळात विनाकारण कोणीही शहरात फिरू नये असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त कमलाकर ताकवले यांनी केलं आहे.
पोलिसांची नाकेबंदी संपूर्ण शहरमध्ये चालू आहे. असं असताना काही लोक विनाकारण बाहेर येत आहेत. तर कोणी अशा पद्धतीनं विनाकारण फिरू नये. अजूनही लोक ही गोष्ट गांभीर्यानं घेत नाहीत. काही लोक निश्चितपणे त्याचा विचार करतायत, पण काही लोक विनाकारण अजून बाहेर फिरतायत. त्यामुळे आम्ही प्रत्येक जे विनाकारण बाहेर फिरतायत त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करत आहोत आणि ही कारवाई जास्तीत जास्त करावीच लागेल, त्याशिवाय लोक बाहेर येण्याचे थांबणार नाही.